Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते. तर जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच आपल्याला त्याचं शुभ फळ हे प्राप्त होत असतं.
तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. प्रत्येक हिंदू कुटुंबियाच्या घरात कुंडीत किंवा अंगणात तुळस आवर्जून लावली जाते. असे मानले जाते की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदते. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तुळशीला स्पर्श करायचा नाही किंवा तुळशीची पत्रसुद्धा तोडायची नाही आहेत, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं तुळ कळत नकळत तुळशीला जल अर्पण केलं गेलं किंवा स्पर्श केला गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीची जी पण पूजा किंवा सेवा किंवा उपाय जे करायचे ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत. तर आपल्याला तुळशी मातेजवळ आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रक्षासूत घ्यायचं, ज्याला कलाव्याचा धागा, बोली धागा असं म्हटलं जातो, तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या, ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या इथेच आसन घेऊन बसायचं आहे. आता सगळ्यात पहिली लवंग आपल्याला त्या रक्षासूतला बांधायची. बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचे, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. पुन्हा थोड्या अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला पाच लवंगा ज्या आहेत त्या रक्षासूतला बांधायच्या आहेत. पाच वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आणि पाच वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता हा जो धागा आहे तो आपल्याला तुळशी मातेला, म्हणजे तुळशी मातेचं तुमच्याकडे वृंदावन असेल किंवा कुंडीमध्ये तुम्ही तुळशी मातेला ठेवलेलं असेल तर त्याच्यामध्ये बांधायचं आहे. पण एकादशी आहे म्हणून आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, म्हणून आपल्याला काय करायचे, तुळशीच्या कुंडीमध्ये जी माती असेल त्या मातीमध्ये आपल्याला गोलाकारमध्ये हा धागा जो आहे तो बांधायचा आहे. बांधताना आवर्जून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा एखादी आपल्या मुलांची इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करता आपल्याला मनोभावे माता लक्ष्मीला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेच्या इथेच आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात.
त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. पुत्रदा एकादशी करता आपल्या मुलांकरता तुम्ही जेवढे पण उपाय करतील त्याचं निश्चितच तुम्हाला शुभफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.